श्री swami samarth, जय जय swami samarth. श्री swami samarth महाराजांना त्रिवार वंदन करून आजच्या स्वामी संदेशाची सुरुवात करूया. स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे swamibol या आपल्या चॅनेलमध्ये मनापासून स्वागत आहे. आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो, हीच स्वामीचरणी प्रार्थना. आणि असेच swami sandesh दररोज पाहण्यासाठी या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. ज्यांनी हे फूल निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. बाळा, सारखे सारखे मिळणाऱ्या अपयशांमुळे असे खचून जाऊ नका. सारख्या येणाऱ्या अपयशांमुळे वैतागून तुम्ही प्रयत्न करणे सोडून देण्याचा जो विचार करत आहात तो तुमचा विचार चुकीचा आहे. लढाई अर्धी सोडून मैदानातून असे पळून जायचे नसते. तुम्हाला तुमचे स्वप्न पूर्ण करायचे आहे, मग तुम्हाला असे मधूनच पळून जाऊन कसे काय चालणार? तुम्ही मधूनच असे प्रयत्न करणे जर सोडला तर तुमची परिस्थिती आहे तशीच राहणार आहे. तुम्हाला तुमच्या परिस्थितीला बदलायचे जर असेल तर तुम्ही जे स्वप्न पाहत आहात ते पूर्ण करणे हे खूप गरजेचे आहे. तुम्ही तुमचे स्वप्न पूर्ण करून तुमची परिस्थिती ही बदलवू शकता. कोठे जन्माला यायचे हे तुमच्या हातात जरी नसले तरी जीवनाच्या शेवटी कोण होऊन मरायचे हे मात्र तुमच्याच हातात आहे. त्यामुळे मेहनत करा, परिश्रम करा, यश तुम्हाला नक्कीच मिळणार. परिस्थिती कशी का असेना ती बदलता येऊ शकते. परिस्थिती बदलणे हे तुमच्याच हातात आहे. बाळा, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेला पोहताना त्रास हा होणारच, पण जो मनापासून प्रयत्न करतो तोच प्रवाहाच्या विरुद्ध दिशेला पोहण्याचे धाडस करतो आणि स्वतःचे साम्राज्य निर्माण करतो. अगदी तसेच तुलाही करायचे आहे. परिस्थितीला पाहून रडत बसून माघार घेण्यापेक्षा कधीही लढणे हेच योग्य असते. तू तुझे पूर्ण प्रयत्न लाव, तुला बळ देण्यासाठी आम्ही आहोतच. तुम्ही एकटे नाही असे खचून जाऊ नका. निर्भय बना आणि पुढे पुढे चालत राहा. तुमचा विजय हा निश्चितच होणार. तुमचे स्वप्न तुम्ही नक्कीच पूर्ण करणार, हा आमचा तुम्हाला आशीर्वाद आहे.
आणि बाळा, तुझ्या या आईचा आशीर्वाद नेहमी तुझ्यासोबत असताना तुम्ही घाबरता कशाला? तुम्ही फक्त तुमचे प्रयत्न करत राहा, यश तुम्हाला नक्कीच मिळणार. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस, तुझे कल्याण होईल. ज्यांनी हे फूल निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. बाळा, भगवंताच्या पूजेसाठी फुले ही तर निमित्त मात्र असतात. भगवंताला सर्वाधिक आवडतो तो भक्तांच्या अंतःकरणातील भक्तीचा सुवास. कारण भक्तिभावाने पूजा करणारे भक्त हे सुमनासारखे असतात. त्यामुळे आम्ही अशा भक्तीने खूप प्रसन्न होत असतो. तुम्ही देखील अशाच भक्तांमधील एक भक्त आहात. तुमचे मन देखील सुमन आहे, एक पवित्र चांगले साफ मन आहे, दयाळू मन आहे. कोणी दुःखात असले, अडचणीत असले तरी तुम्ही लगेच त्यांची मदत करता. तुमची ही सवय आम्हाला खूप भावते. तुम्ही आमची जी प्रेमाने दररोज सेवा करत असता ती आम्ही स्वीकार करत असतो. तुम्ही जी आमच्याकडे प्रार्थना केलेली आहे तुमची ती प्रार्थना आता लवकरच पूर्ण होणार आहे. त्यामुळे तुम्ही कोणतीच काळजी करू नका. तुमच्या आयुष्यातील वाईट दिवस आता निघून जाणार आहेत. सुखाचे दिवस लवकरच तुमच्या आयुष्यात येणार आहेत. त्यामुळे आता कोणतीच काळजी करू नका, तुमचे सगळे चांगलेच होणार. आणि बाळा, आमचा आशीर्वाद नेहमी तुमच्यासोबत असतो, त्यामुळे तुम्ही घाबरू नका, निश्चिंत राहा. फक्त तुमचे कर्म मात्र प्रामाणिक तुम्ही करत राहा, मग तुमचे सगळे चांगले होईल. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री swami samarth लिहायला विसरू नकोस, तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swamibol या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या.